मित्रांनो नमस्कार. नुकतंच महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने निवृत्तीवेतनधारकांसाठी निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच EPPO, EGPO आणि ECPO हे डिजिलॉकरच्या सुविधेमध्ये उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय हा दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला. आता या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटले ते आपण थोडक्यात आणि सविस्तर बघण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग व्हिडिओकडे आपण वळूयात. निवृत्तीवेतनधारकांसाठी निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरी, प्रथम प्रदान व तदनंतर नियमित मासिक प्रदानांच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन प्रदान आदेश म्हणजेच ppo, उपदान प्रदान आदेश म्हणजेच GPO, अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच कम्युटेशन पेन्शन पेमेंट ऑर्डर हे अत्यंत महत्त्वाचं शासकीय आधारभूत अभिलेख आहे. या दस्तऐवजाच्या आधारे निवृत्ती वेतन व इतर निवृत्ती वेतन हे त्या कर्मचाऱ्याला प्राप्त केल्या जाते किंवा दिल्या जाते. यापूर्वी महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर निवृत्तीवेतन प्रदान आदेश मुद्रित स्वरूपात कागदावर कोषागार कार्यालयास व निवृत्तीवेतनधारक यांना टपालाने व यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी कार्यालय मुंबई किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयास टपालाने किंवा हस्तबटवड्याने पाठवण्यात येत असत. परंतु अनेकदा सदर अभिलेखे किंवा आदेश हरवणं, खराब होणं किंवा व्यवस्थित जतन करून न ठेवणं निवृत्तीवेतनधारक व कोषागार कार्यालयास निवृत्तीवेतन प्रदान आदेश उशिराने प्राप्त होत होते. पडताळणी प्रक्रियेत होणारा विलंब या अडचणी दूर करून व शासकीय कामकाजात माहिती व तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याच्या केंद्र आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार शासकीय कामकाज अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीने आजचा शासन निर्णय, या शासन निर्णयामध्ये EPPO, EGPO आणि ECPO ही कार्यप्रणाली सुरू करण्यात आली. भारत सरकारने डिजिटल इंडिया या उपक्रमाअंतर्गत Digilocker ही सेवा सुरू केली असून त्यामध्ये नागरिकांना त्यांचे शासकीय दस्तऐवज, अभिलेख सुरक्षित व डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्र शासनाच्या ई गव्हर्नन्स सुधारणा अंतर्गत निवृत्तीवेतन विषयक लाभ प्रदान करण्याच्या प्रयोजनार्थ महालेखापाल कार्यालयाकडून मंजूर करण्यात आलेले व अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना अग्रेषित करण्यात आलेले EPPO, EGPO आणि ECPO प्रदान आदेश हे Digilocker सोबत संलग्न करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये महालेखापाल कार्यालय मुंबई व नागपूर यांच्याकडून यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना उपरोक्त वाचामधील शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेल्या व कोषागार कार्यालयामार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेल्या सर्व प्रकरणी तसेच भविष्यात मंजूर करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्तीवेतन प्रकरणी निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश या Digilocker सेवेशी दिनांक 6/10/2025 पासून संलग्न म्हणजेच लिंक करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. निवृत्तीवेतन वाहिनी ही प्रणाली निवृत्तीवेतनधारकासाठी त्याच्या निवृत्तीवेतन प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्तीवेतनधारकांना त्यांचे Digilocker खाते निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीसोबत संलग्न करण्याच्या आणि EPPO, EGPO आणि ECPO सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळवण्याचा पर्याय याद्वारे शासनाने उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. संचालनालय लेखा व कोषागार कार्यालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई आणि महालेखापाल कार्यालय, लेखा व अनुज्ञेयता, मुंबई व नागपूर यांच्यामार्फत विकसित करण्यात आलेल्या अनुक्रमे निवृत्तीवेतन वाहिनी आणि EPPO, EGPO आणि ECPO प्रणाली या Digilocker सेवेशी संलग्न केल्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वैयक्तिक डिजिलॉकरमधून निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश हे अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होणार आहेत. EPPO, EGPO आणि ECPO प्रदान आदेश डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्तीवेतनधारकांनी खालील पद्धतीची म्हणजेच परिशिष्ट 1 मध्ये नमूद करण्यात आलेली कार्यपद्धती ही अवलंबायची आहे. सदरील शासन निर्णय आपण सविस्तर बघण्यासाठी कृपया महाराष्ट्र राज्य शासनाच्या www.maharashtra.government.in या वेबसाईटवरून सदरील शासन निर्णय आपण तो सविस्तरपणे बघू शकता.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.